अध्यक्ष नेमका काय प्रसंग झाला होता तुमच्या हल्ला झाल्याचं समजतंय काय विषय झाला मी आज सकाळी माझ्या शेतातनं सव्वा आठ वाजता साधारणतः स्कॉर्पिओ गाडी घेऊन हो, माझ्या रानातून दूध घेऊन हो, शेतातून सामान घेऊन घराकडे येत होतो कॅनलवर आलं असताना कॅनलवर एक मोटरसायकल माझ्या गाडीला आडवी लावलेली होती मला वाटतं कुणीतरी कॅनलला गाडी आडवी लावली असेल लग्नला कोणीतरी गेलं असेल म्हणून मी दोन मिनटं तिथं थांबलो तर तो तिकडनं तो एक पांढऱ्या कपड्यावर पोरगा आला आला आणि डायरेक्ट मला बेदम मारायला चालू केलं मी सीटवरच बसलो होतो त्याच्या हातात एक पी व्ही सी पाईप पाई होता पांढऱ्या कलरचा त्यांनी मला बेदम माराले की तोंडावर नाकावर आणि गाडीतच बसलेलं असताना दरवाजा उडून मला लाच घातली गाडीतच मला हात पाडलं आणि वरनं काठीने मारलं त्याने मारलं आणि जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि एवढं करून त्यांनी त्याच्या हातातला मोबाईल काढला आणि माझ्या पुढं धरला असा तुला मोठा कोढारी झालाय का तू लक्ष्मी बागलची माफी माग विजय बागेरची माफी माग तुला जिवंत राहणार नाही अजून पुढे त्याच्या विरोधात काय केलं तर तुझा मुर्दा पाडेल अशा प्रकारची मला धमकी दिली हा शेवटचा इशारा आहे समज असं म्हणून त्यांनी मला बेदम वाहनांकर राहिला समोरून एक त्याच गावातली तुझर गाडी गेली ही बेदम वाहना म्हणून चालू असून ती गाडीसुद्धा त्या ठिकाणी थांबली नाही त्या ठिकाणी एक जण त्या गाडीतला उतरला तो बिचारा थांबला तोही काय करू शकला नाही नंतर तो माणसं जमून एकजण आल्यानंतर तो पळून गेला किती जण एक जणच होता का हल्ला करण्यात होता पण हल्ला करण्यामागे काय को हात किंवा काय काय तेच कोणाला मी सांगत होतं ना रुश्मी बागाची माफी मार विश्वविभागाची माफी मारून लई मोठं कुठं लागून गेला काय स्वतःला लई मोठं समजतो काय काय ह्याची काय कारणं हे हल्ल्यामागचे काय म्हणजे तुमच्या निदर्शनाचं काय कारण येतं त्यात झालेल्या आदरणीय जयवंतराव जगताप साहेब यांचा मी शिवसेनेत प्रवेश घेतला आणि मी घेत असताना शहाजीबापू पाटील असतील जिल्ह्यातल्या सगळ्यांच मंडळींनी सर्व विचार करून आदरणीय एकनाथ साहेबांच्या उपस्थितीत जयवंतराव जगताप साहेबांचा प्रवेश घेतला जगताप साहेब शिवसेनेत आल्यामुळं शिवसेनेची ताकद वाढली आहे आम्ही नगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषद बनवे जिंकू अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आणि त्यांची एंट्री शिवसेनेत झाल्यामुळं बागलांना वाटतं की आमचं शिवसेनेचं महत्त्व कमी झालं आणि हे सगळं महेश चिमटेंनीच केलं त्याचाही एक राग त्यांच्या मनात होता आणि मकाई सहकारी साखर कारखान्याचं मी माझे संचालक असून त्यातल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात एक प्रचंड आंदोलनं केली आहेत नुकतेच त्यांनी कामगारांसाठी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दहा कोटी रुपये त्यांना दिले होते मग ते दहा कोटी रुपये त्यांनी कामगारांना न देता स्वतःच्या प्रपंचाला वापरले त्याच्यासाठी मी गेल्या आठ पंधरा दिवसाखाली मोठं आंदोलन केलं होतं पत्रकार परिषद घेतली होती हा सर्व राग त्यांनी एकत्रित धरून या ठिकाणी मला जीवे मारण्याचा त्याच्या सुपारी देऊनच प्रयत्न केला असं आणि जणी मला मारलं मी त्याला कधी बघितलं नाही मी कधी ओळखत नाही कधी त्याचा माझा रामराम नाही अशा माणसाने या ठिकाणी आणि त्यांनी माझी रिकी केली मला नंतर कळलं की ज्या ठिकाणी सकाळीच शेतातून आल्यानंतर ज्या हॉटेलला चहा प्यायला बसतो त्या ठिकाणी दररोज कंटिन्यू चार ते पाच दिवस या ठिकाणी तो येत होता मी कुठे ते बघत होता पण नेमकं आमचं आदरणीय ने एकनाथ शिंदे साहेबांनी पूरग्रस्तांना मदत करण्याचे नियोजन आमच्याकडे दिले त्या कामात व्यस्त असल्यामुळे मी चार पाच दिवस शेतात आलो नव्हतो आणि पाच दिवसानंतर आज शेतात आलो होतो आणि नेमकं त्यांनी विकी करून आज या ठिकाणी एकतरी कार्यक्रम केला अध्यक्ष आता पाहिलं तर माझे आमदार जयवंतराव जगताप असतील किंवा या ठिकाणी भाजपाचे जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे या सर्वांनीच आपली विचारपूस केलेली आहे काय नेमकी त्यांनी काय आपल्याला काय भूमिका जगताप साहेबांचा फोन आला होता त्यांनी मला माझी विचारपूस केली गणेश चिवटे आले होते जयराज चिवटे आले होते अनेक लोक या ठिकाणी मला भेटून गेले पण मी या निमित्ताने एक सांगतो की माझ्या yes. आयुष्यात भीती हा शब्द नाही एक कोणाला भेटायला माणूस नाही मृत्यूलासुद्धा घेणारा माणूस नाही पण या ठिकाणी बागल कुटुंबियांनी राजकारणाला वेगळं वळण लावलं सुपारी देऊन जर तुम्ही विरोधकांना मारत असतात यापूर्वी त्यांनी असंच केलं आहे मकाईचे आप्पासाहेब जाणवले यांना सुद्धा मकाईच्या कारखान्यात चेअरमन असताना बेदम मारहाण केली गुंडा त्यांच्या खोट्या अॅट्रॉसिटीच्या केसेस दाखल केल्या प्राध्यापक जयप्रकाश बिले यांच्यावर खोटी अॅट्रॉसिटीची केस दाखल केली त्यांना मारलं आणि अशा ठिकाणी त्यांचे सूर्यकांत पाटील असतील त्यांना प्रचंड मारहाण केली एका मकाईच्या कर्मचाऱ्याला या ठिकाणी मागितलं मारलं काल एक पवार म्हणून मकाईच्या कर्मचारी त्यालाही अशाच पद्धतीने मारलं तर दिग्विजय बागलची गुंडगिरी फोपोल चाललेली आणि मला दुर्दैव वाटतंय की एका इलेक्शनला मार्केट कमिटीच्या इलेक्शनला ह्याच दिग्विजय बागलनी करमाळ्याचे तत्कालीन डीवायस बनगर साहेब आणि पी आय बोराडे यांना हजार दोन हजार माणसात आई बहिणीवर शिव्या दिल्या होत्या त्यावेळेस जर प्रशासनाने त्याची मस्ती पोलिसांनी त्याची मस्ती उतरवली असती तर या ठिकाणी दिग्विजय बागलला ही गमेंट आली नसती त्याला वाटतं की माझ्याकडे पैसा आहे सत्ताय संपत्ती पैशाच्या जेव्हा मी सुपारी देऊन माणसं खालस करू पण हे दिवस आता गेलेले ही लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जरी दिलेल्या संविधानाने लोकशाहीचे होते आणि ह्या दादागिरीला महेश छोटे कधीही भीक घालणार नाही त्यांनी जरी आज शस्त्राने वार माझ्यावर केला असं गुंड पाठवून वाढलं असतरी तर मी तशा पद्धतीने जाणार नाही मी कायद्याने आणि संविधानाने आणि लेखणीनेच त्यांचं माझं उतरवणार मात्र नक्की आपण त्या ठिकाणी एकटाच होता का ड्रायव्हर एकटाच होतो आता इथली पुढे आपली का काय भूमिका तिथून पुढं जिथं जिथं त्यांचा अन्याय असेल तिथं त्या ठिकाणी विरोध करणार आणि माझ्यावर जो हल्ला झाला आहे ह्या हल्ल्याचा मी पहिल्यांदा निषेध करतो आणि दिग्विजय बागले रश्मी यांनी समोर येऊन सांगावं की त्या लांडगेचा तुझा काय संबंध आहे तुमच्या जमिनीचे काय व्यवहार आहेत पैशाचे काय व्यवहार आहेत किती पैसे त्याला सुपारी मारायला मला दिले पैसे हे सगळं त्यांनी सांगावं की मी त्यांना आवाहन करतो आणि तुम्ही जर अशा प्रकारचं राजकारण करत असताल दादागिरीचं गुंडगिरी ते खपून घेणार नाही आणि ही माझी कैफियत जी मला म्हणजे राजकारणातलं जेव मानतो ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबाकडे जाऊन मी माझी कैफियत मांडणार या ठिकाणी या आत्ता मला एक जमीन स्टेटस टाकलं प्री प्लॅन होता समाधान कडवकर नावाचा कार्यकर्ता जो लांगेबरोबर बरोबर असतो त्यांनी सुद्धा दोन तीन दिवसापूर्वी स्टेटस ठेवलं होतं मारामारी करणारे मारामारीची भाषा करणाऱ्यां सकाळी भेटा म्हणजे मी रोज सकाळी भेटायला जातो यांना माहिती होतं माझी रेकी त्यांची चार पाच दिवसापासून चालू होती म्हणजे हे आधीच सर्व प्री प्लॅनिंग होतं या ह्या गोष्टींची तुम्हाला कल्पना नव्हती का की बात आत्ता हे सगळं मी जिथं फिरायला जातो चहा प्यायला जातो तिथं आमचे नासिर कबीर असतात मांढरे पाटील हनुमंत पांढरे सय्यद आहे माने म्हणून आहेत एक आम्ही सात आठ जण त्या ठिकाणी चहा प्यायला असतात जेव्हा हा प्रकार घडला त्यावेळेस त्या लोकांनी आत्ता मला सांगितलं त्या सगळ्या मित्र कंपनी की चार पाच दिवस झालं तुम्ही जिथं हॉटेलला चहा प्यायला येतात सकाळी मॉर्निंग ग्रुप मॉर्निंग वॉक झाल्यानंतर त्या हॉटेलला हे गेली चार दिवसापासून येऊन बसत होता आणि टेळणी करून जात होता का तसं तर का पोलिसांमध्ये तक्रार पोलिसांमध्ये आता मी इथं प्राथमिक उपचार घेण्यासाठी आलेलो आहे आणि जवळ हल्ला झाला मी हल्ल्याच्या ठिकाणीहून हल्लो नाही त्या ठिकाणी तिथून पी आय रणजित माने साहेबांना फोन केला आणि राणी साहेब माने साहेबांना सांगितलं माझ्यावर जीव प्राणी हल्ला झाला तुम्ही येऊस तर मी इथं हलणार नाही मी त्या स्कॉर्पिओ गाडीतून उतरलो सुद्धा राणी जवळपास माने साहेब तिथं आले मी मी खाली उतरलो आणि त्या ठिकाणी घटनास्थळाची त्यांनी पाहणी केली आणि आता जो रणजित वारी साहेबांनी तात्काळ त्याला अटक करण्याच्या सूचना माझ्यासमोर दिलेल्या आहे कारवाईबद्दल मी समाधानी आहे त्यांनी अत्यंत ठोस माझ्या देखील किमान पंचवीस ते तीस जणांना माने साहेबांनी फोन लावून त्याला उचलून आणण्याचं सांगितलं आहे तात्काळ कारवाई सुरू झालेली आहे सुरू झालेली आहे